हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त ना थंडीत असे मस्त भोपळ्याच्या घारग्या करणार आहोत आणि तुम्हाला मी सगळं साहित्य वगैरे सगळं सांगणार आहे आणि एकदम भारी होतात, एकदम मऊसूत, ओठाने खाता येतील असल्या भारी करते मम्मी आमची. तर मी तुम्हाला साहित्य सांगते. गोल भोपळा आपल्याला मोठा असतो ना तसा लागणार आहे. आणि हे एवढं बघा, तुम्ही माप एकच करायचं आहे. जेवढं आता तुम्ही हे मी फक्त कापून त्याच्यावरचं सालं काढून ना खिसून घेतलं, ह्याला काय शिजवलेलं वगैरे नाही आहे. आणि हे घ्यायचं आहे आता आणि माप करायचं. एक एवढं पातेलं भरून घेतलं की त्याचा अर्धा आपल्याला गूळ लागणार आहे. आणि बघा आता हे बघा, ह्याच्याबरोबर अर्ध ना पातेल्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक एकास एक घ्यायचं नाही आहे, बिघडण्याची शक्यता असते. तुम्ही प्रमाण बघा अचूक, एवढं घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ह्यात घालून हे शिजवून घ्यायचं आहे. आणि एकदम मस्त ना मम्मी ह्याचे घारगे करते ना, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल हा व्हिडिओ. आणि खूप दिवस झाले माझा व्हिडिओ आला नाही, तर इथून पुढं आपण कंटिन्यू करणार आहोत. एकदम मस्त मस्त असे थंडीचे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघूया हे कसं शिजवायचं ते. चला तर मग, चला तर मैत्रिणींनो, तर बघा आता आपण ह्यात ना हे गूळ आहे ना अर्ध बरोबर व्यवस्थित प्रमाण हे घ्यायचं आहे एवढं. आणि तूप लागणार आहे आपल्याला एवढा चमचाभर, दोन चमचे. आणि थोडंसं मीठ घालणार आहोत आपण चवीप्रमाणे. आणि तुम्ही म्हणणार ना एकदम भारीमध्ये घाऱ्या, अशा तुम्ही घाऱ्याच खाला ना एकदम अजिबात वातड होत नाहीत का कडंग होत नाहीत. आणि कडंग अशा कडक होतात ना तशा होणारच नाहीत. तुम्ही अशा पद्धतीने केला ना तर तुम्ही म्हणशीला कसल्या भारी दाखवला तिने मस्तच अशा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. बघा एवढा मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि छानपैकी केलं ना बारीक गॅसवर आता थोडं थोडं करून गूळ घालूया आणि बघा शिजवून घेऊया आता आपण याला. तर बघा आता असं छानपैकी त्याला शिजवून घ्यायचं. वि गूळ आपलं ना पूर्ण असं विरघळला पाहिजे, असं छानपैकी त्याला शिजवून घेऊया आता. पारंपरिक पद्धतीने केलेल्या आहेत अशा ह्या. तर बघा मैत्रिणींनो, हे आता पूर्ण आपलं गूळ पूर्ण विरघळलं आहे. आणि तुम्ही यात कोण कोण सुंठ पाव पावडर वगैरे घालतात, आम्ही वेलची पावडरच घालतो. वेलची पावडर एक मागाशी सांगायचं राहिलेलं, वेलची पावडर पण घालायची आपल्याला आत्ता यात. आणि बघा असं झालं आहे आता हे बरोबर प्रॉपर शिजलं ना, म्हणजे गूळ विरघळलं ना की बंद करायचं आणि थंड झाल्यावर त्याच्यात मग मी तुम्हाला पीठ मळून दाखवते. ओके, चला तर मग थंड झाल्यावर भेटूया.
तर बघा आता आपलं हे मिश्रण थंड झालं आहे. बघा एकदम पूर्ण थंड झालं आहे. आता हे आपण यात काढून घेऊया परातीत आणि मावेल एवढं आपण आता पीठ यात बघा अशा प्रकारे आता पूर्ण आपण जेवढं यात मावेल एवढं पीठ घालून छानपैकी ना जास्त पातळ ना जास्त घट्ट अशी पी पीठ मळून घ्यायचं याचं. बघा असं लागेल असं आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. खूप असं पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं छानपैकी पीठ मळून घेऊया आता आपण. तर बघा मैत्रिणींनो, आपलं आता मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे झालं आहे बघा. आता छानपैकी याला तुम्हाला मी हे आपण आता ठेवून द्यायचं आहे चार तास आणि मग छानपैकी पीठ मग एकदम छान होते आणि एकदम मस्त ओठाने खाण्यासारखे मस्त असे घारगे तयार होतात. आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर परत थोड्या वेळाने चार तासानंतर भेटूया. ओके ओके चला तर मग. तर बघा मैत्रिणींनो, आपलं आता चार तास झालेले आहेत. आता बघा पीठ कसलं मस्त झालं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्याला कसं करायचं आहे. आता दोन चपात्या आपण जसं करतोय ना गोळ्याला गोळा घेतोय, तर एक चपातीचा गोळा घेतोय तसं दोन चपात्याचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला बघा. आणि अशा प्रकारे बघा अशा प्रकारे आपल्याला आता थोडंसं त्याला पीठ लावायचं आहे. बघा आता थोडंसं पीठ लावून ना असं त्याला छानपैकी लाटून घ्यायचं आहे असं.
बघा असं एवढं जाड घ्यायचं आहे, खूप असं पातळ करायचं नाही, नाहीतर ते कडक कडक होतात मग. आता तुम्ही बघा वाटी अशी कुठल्या तर वाटी नाही तर झाक असं टोपण असतं ना, टोपण घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर अशा वाटी नाही गोल वाटी ना बघा अशा प्रकारे आपण करू शकतो. आणि ना असल्या भारी होतात ना ते केकच्या आत कसं खाली मऊ होतात तशा घाऱ्या एकदम भारी होतात. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा नक्की, मम्मीच्या अशा असतात. आता बघा तुम्हाला दाखवते मी. बघा तुम्ही बघू शकता कसल्या मस्त झाल्या ह्या, एकदम मऊसूत होतात, बिलकुल कडक होत नाहीत का वातड होत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा मस्त मस्त रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. आता मी एकदम छान छान नवीन आणि रेसिपी टाकणार आहे. मध्ये थोडंसं जरा काम होतं म्हणून मी टाकले नाही, आता कंटिन्यू टाकणार आहे मी. छान तुम्हाला एकदम मस्त नाश्त्याचे पदार्थ दाखवणार आहे मी. बघा आणि हे तीन आठवड्यापर्यंत अशाच मऊसूत राहतात. तुम्ही म्हणशील की कडक वगैरे होतील दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, नाही, अशा मऊसूतच राहतात ते एकदम छान. अशा पद्धतीने केला तर तुम्ही बघा आता आपल्या असं झालेल्या आहेत ह्या फ्राय करून आता काढून घ्यायच्या. नाही याला तेल पण ना बिलकुल जास्त लागत नाही आणि सोडा वगैरे काय घालायचं नाही आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं ना तशाच पद्धतीने तुम्ही करा. तेल पण खूप जास्त असं लागत नाही याला आणि खूप पौष्टिक आहेत हे सगळं. लहान मुलांना वगैरे तुम्ही असं खायला अशा पद्धतीनं करून दिलं ना तर मुलं केक वगैरे असलं बेकरीचं खाण्यापेक्षा असलं करून दिलेलं सगळ्यात भारी ना. तर बघा तुम्ही ही बघा कशी किती छान झाल्या बघा, एकदम मऊसूत होतात बघा. आता मी तुम्हाला आतून तोडून पण दाखवणार आहे. थोडं गरम आहे आणि याचा वास खूप मस्त लागला गोडाच्या पदार्थाचा. तर बघा मैत्रिणींनो आपले मस्त असे घारगे भोपळ्याचे तयार आहेत. आणि बघा तुम्ही बघू शकता कसला भारी झालाय बघा, पफ असतो की नाही असे केकला वगैरे तशा झाल्यात बघा, तोंडात टाकताच विरघळणार आहे घाऱ्या आणि कसले मस्त झाल्यात बघा.
बघा, हे मी तोडून दाखवते तुम्हाला, आतून पण बघा कसले भारी झाल्यात, एकदम मऊ लुसलुशीत झाल्यात आणि चहाबरोबर असं एकदम भारी लागतात. नक्की करून बघा आणि माय मॉम्स किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि फॅ फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा तुम्ही माझा व्हिडिओ. परत भेटू अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.